गुंतलो या दुनियादारीत, रोज एकच काम करीत. ना बसलोय, बोलतोय, कसली ही नवी रीत. चुकीला माफ करू अन हातात हात धरू. चला या नव्या वर्षाला काहीतरी संकल्प करू. रंगी बिरंगी या जगात मनाचा रंग मात्र काळोखा. चालतोय अशा मार्गाने जो की आहे मोकळा. माणूस होतास तू पहिले, पण आता वाहून गेलाय सगळा. काय केले होते ते गेले, आता पुन्हा सुरुवात करू. चला या नव्या वर्षाला काहीतरी संकल्प करू. हरलो होतो आपण त्या वेळी, तर काय झाले? अनमोल शब्द नाही, पण डोळ्यात पाणी आले. तो अनुभव पण वेगळाच असतो. लक्ष पुढच्या वेळी चांगला प्रयत्नावर करतो. मल बनून त्या जवळच्या व्यक्तीचा घाव भरू. चला या नव्या वर्षाला काहीतरी संकल्प करू. स्वप्न बघण्यापेक्षा त्याला साकार करणे महत्वाचे. योग्य वेळ आणि योग्य विचार करून बोलणे तत्वाचे. डोळ्यांचा उपयोग करून प्रत्येकाला सुंदर बनू. काय सांगू, होते 30, गेले 20, राहिले 9. घाव घालून सुद्धा त्या कडकत्या उन्हात आपल्यासाठी खंबीरपणे उभे तरू. त्यांना आणि त्याच्यासाठी नव्या वर्षाच्या निमित्ताने पुन्हा एकदा जपण्याचा संकल्प करू. Like, share, subscribe if you are new, don't fear. For you all, happy new year. Thank you. Your MK.